सर्वांचं पुनश्च एकदा माझ्या युट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. पेन्शन धारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतन धारकांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी, महत्वाची, अत्यंत आनंदाची बातमी, एक खुशखबर समोर आलेली आहे. पेन्शन धारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतन धारकांसाठी पेन्शन संदर्भात एक अत्यंत महत्वाचा मोठा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील लाखो पेन्शन धारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. काय तो महत्वाचा निर्णय आहे, कशा संदर्भातला आहे, कोणत्या पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी तो लाभदायक असणार आहे, ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा 21 ऑगस्ट 2025 म्हणजे काल निर्गमित झालेला हा महत्वाचा आदेश आहे. या आदेशानुसार 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणारं ऑगस्ट महिन्याचं जे पेन्शन आहे, ऑगस्ट महिन्याचं कुटुंब निवृत्ती वेतन जे आहे ते गणेश उत्सवापूर्वी देण्यासंदर्भातला हा महत्वाचा आदेश वित्त विभागाचा काल निर्गमित झालेला आहे. या आदेशामध्ये महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्र राज्य कोषागार नियमात सुद्धा शिथिलता दिलेली आहे आणि ज्यामुळे निश्चितच 1 सप्टेंबर 2025 रोजी म्हणजेच ऑगस्ट महिन्याचं जे पेन्शन आहे, ऑगस्ट महिन्याचं जे कुटुंब निवृत्ती वेतन आहे ते आता 26 ऑगस्ट 2025 रोजी देण्यात यावं या संदर्भातल्या सूचना या आदेशामध्ये देण्यात आलेल्या आहे. बऱ्याच दिवसापासून पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना ऑगस्ट महिन्याचं जे पेन्शन आहे, कुटुंब निवृत्ती वेतन आहे ते गणेश उत्सवापूर्वी देण्यात यावं अशी मागणी पेन्शनधारक त्यांच्या संघटना राज्य शासनाकडे करत होत्या. अखेर त्याच संदर्भातला एक सकारात्मक निर्णय राज्य शासनानं काल घेतलेला आहे आणि त्या निर्णयानुसार ऑगस्ट महिन्याचं पेन्शन, ऑगस्ट महिन्याचं कुटुंब निवृत्ती वेतन जे आहे आता 26 ऑगस्ट 2025 रोजी पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना दिलं जाणार आहे. यासाठी राज्य शासनानं मुंबई वित्त नियम 1959 त्यामधील नियम क्रमांक 71च्या तरतुदी तसेच महाराष्ट्र कोषागार नियम 1968च्या खंड 1 मधील नियम 328 मध्ये राज्य शासनानं शिथिलता दिलेली आहे. त्यामुळे निश्चितच हा सर्व खटाटोप जो आहे तो पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना ऑगस्ट महिन्याचं वेतन हे ऑगस्ट महिन्यामध्येच म्हणजेच गणेशोत्सवापूर्वी म्हणजेच 26 ऑगस्ट रोजी देण्यात यावं यासाठीचा केलेला आहे. त्यामुळे निश्चितच पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना या राज्य शासनाच्या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. आपलं काय मत आहे या निर्णयासंदर्भात निश्चितच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. रोज नवीन असेच महत्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.